जन्माने पुनीत झालेला आपला शिवनेरी जुन्नर तालुका आणि खरं तर महाराजांच्या इतिहासाची जर आपण पानं चाळली वाचली त्याच्यामध्ये प्रमुख दोन गावांचा उल्लेख आहे. शिवकालीन बाजारपेठ म्हणून बोरी आणि दुसरी बेल्हा, आणि बेल्ह्याची ही यादववाडी आहे. पन्नास वर्षाचा हनुमंत जन्मोत्सव निमित्त असलेला अखंड नाम यज्ञाचा हा सोहळा आपण या ठिकाणी संपन्न करतायत. आणि आजची ही जी कीर्तन सेवा ज्यांनी आपल्या सर्वांच्या साक्षीने समर्पित केली ते गाथा मंदिर देहू येथील अध्यापक हरिभक्त परायण आदरणीय केशव महाराज गोविंदराव हगवणे हगवणे महाराजांनी आपल्याला कीर्तन पुष्प समर्पित केलं. तालुक्याचा आमदार या नात्याने आणि आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना मी धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी अतिशय सुश्राव्य पद्धतीचं आणि मला सुद्धा एक दहा पंधरा मिनिटं त्यांना ऐकता आलं. ही गोष्ट खरी आहे की आता या धावत्या जगामध्ये आणि कलियुगामध्ये वडिलांचं वचन पाळणं म्हणजे त्याच्यामध्ये सर्व काय आलं, भावाचं बंधुपण आलं, पत्नीचं संरक्षण आलं आणि वडिलांना दिलेल्या शब्दाला चौदा वर्षाचा वनवास करून ते पुन्हा पाठीमागं अयोध्येमध्ये आले आणि मग रामराज्य आलं, दिवाळी साजरी झाली, आपण दीपोत्सव साजरा करतो. पण त्याच्या पाठीमागचा जर आपण विचार केला तर खरं तर त्यांच्या प्रत्येक आयुष्याच्या कार्यकर्तृत्वाला एक वेगळ्या पद्धतीची उंची आहे, जी उंची आपण सर्वांनी समजून घेतली पाहिजे. आणि म्हणून आज प्रभू रामचंद्राची काल रामनवमी झाली, छत्रपती शिवरायांचं स्वराज्य आणि छत्रपती जगावं कसं हे शिवरायांनी शिकवलं आणि जगून मरावं कसं किंवा लढून मरावं कसं हे धाकटे धनी स्वराज्याचे संभाजी महाराजांनी शिकवलं. आणि आपण पाहित आहोत, महाराज एक गोष्ट खरी बोलले की खरं तर तुम्ही आणि मला देखील विसरून द्यायचं नाही.
नाही.
आणि आशीर्वाद पाणी मी सगळ्यांना दिलंय, तुम्ही शेती करता नाही मला माहित नाही,
इथपर्यंत पाणी आणलं होतं.
परंतु ह्या वेळेला पाणी सगळ्यांपर्यंत आलंय, पोहोचलंय, शेवटपर्यंत पाणी द्यायची जबाबदारी माझी आहे आणि मी पाणी देणार, कारण मी पाणी घालून काहीच पित नाही, मी काहीच पित नाही, मी निर्व्यसनी आहे, शिवभूमीचा आमदार आहे. माझी जबाबदारी आपल्या सर्वांच्या कर्तव्याच्या बरोबर जोडलेली आहे. आपण काळजी करू नका. इथला यादव परिवार असेल, गावडे परिवार असेल, पिंगळे परिवार असेल, लामखडे परिवार असेल, बोडसुटे परिवार असेल, आता एवढे परिवार तरी अशोकराव पानसरे तुम्हाला माहित आहे का?
मला कसे माहीत आहे? माझं एक पाऊल सदैव या मातीमध्ये राहिलेलं, दुसरं पाऊल महाराष्ट्राच्या तख्तावर जोडलं गेलेलं आहे. आपण काळजी करू नका. न सांगता न बोलता दोन हजार चौदा ते एकोणीसला आपण जे काही रस्त्याची कामं केली, मग अष्टविनायक असेल, बेल्ला जेजुरी असेल, कोर्टाची बिल्डिंग असेल, तालुका पर्यटन असेल, बिबट सफारीचा आता मधली पाच वर्ष गेल्यामुळे ते बिबट सफारी तसेच राहिले. गुप्त विठोबाच्या ठिकाणचं आपल्याला काम करायचं राहिलं, ही सगळी कामं आपली बाकी राहिली. पण चिंता करू नका, साडेचार वर्ष माझ्या हातामध्ये आहे. मी प्रत्येक क्षण, प्रत्येक वेळ आणि या तालुक्याला महाराष्ट्र राज्याचा मॉडेल तालुका केल्याशिवाय राहणार नाही हा शब्द माझा मात्र आपल्या सर्वांना कायम राहील. आणि आता उद्याच्या एप्रिलच्या एंडला अठरा ते चाळीस वयोगटातले सगळे तरुण आणि तरुणी आणि अठरा ते पासष्ट वयातल्या सगळ्या महिला भगिनी, आपल्या सर्वांचा मी दहा लाखाचा विमा खिशातल्या पैशाने मोफत काढणार आहे. दहा लक्ष रुपयाचा मोफत. तुम्ही यायचा फक्त सह्या करायच्या. उद्या काय अपघात झाला, ऍक्सिडेंट झाला, डॉक्टरकडे गेले, बिल झालं, ते बिल या विम्यामध्ये तुमचं मोफत होणार. म्हणजे बघा, दहा लोकांना जबरदस्त इजा झालेली आहे आणि त्यातला एक माणूस मृत्युमुखी आहे, तीन माणसं सिरियस आहे, बाकी जखमी आहे. काही होऊ शकतं. क्षणाचा विलंब होता. माणसाचं आयुष्य म्हणजे काय की क्षणामध्ये आपलं काही होऊ शकतं. त्यामुळे आपण सर्वांनी सावध राहावं. सावध ते शहाणपण. आपण सर्वांनी मोटरसायकल बसल्यावर मला कळत नाही काय व्याप असतो, हॅलो हॅलो हॅलो, अरे काय हॅलो हॅलो, जाशील ना तिकडे धडक घेऊन. मोटरसायकल बसल्यानंतर आपली आई मागं आहे, आपली पत्नी मागं आहे, आपले वडील मागं आहेत आणि कुठला हॅलो बोलताय तुम्ही? मोबाईल खिशातून बाहेर सुद्धा काढायचा नाही. गाडीवर बसल्यानंतर मग फोर व्हीलर असेल, टू व्हीलर असेल, बिलकुल जर आयुष्य लांब पल्ल्याचं पाहायचं असेल तुम्हाला हे जीवन बरं, हे पुन्हा पुन्हा जीवन नाही, पुन्हा जीवन मिळूच शकत नाही. कितीतरी योन्या घेतल्यानंतर किती चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी लक्ष योनीनंतर म्हणजे सापाचं मांजराचं सगळं आयुष्य घेतल्यानंतर माणूस जन्म आहे. त्यामुळे हा आनंदाने जगा आणि टेन्शन मुक्त जपा. आपल्या आपण आहे म्हणून तर जग आहे हे समजून चाला. बिलकुलही कोणी रस्त्यामध्ये, आणि आता यात्रेचे दिवस आहेत, लग्नाचे दिवस आहेत, कोणीही घाई करून सामर्थ्य पेलवणं ही एक जबाबदारी आहे. ही जबाबदारी तुम्ही या पन्नास वर्षाच्या सत्तेच्या निमित्ताने पेलवाल अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. आणि खरं तर मी आमदार असाच झालो नाही, सहज झालो नाही. माझ्या आमदारकीच्या पाठीमागं तुमच्या सर्वांचा त्याग आहे, तुमच्या सर्वांचा प्रेम आहे, तुमच्या सर्वांची जिव्हाळा, भावना, आपुलकी आहे.
त्या आपल्या नॅशनल हायवेच्या जांभूत फाट्यापासून तर बोरवाडी चौकापासून साळवाडी, बोरी आणि बेल्ला वन स्ट्रोक एका वेळेला रस्ता करणारा मी पहिला आमदार ठरलो की ज्या रस्ता आपण सर्वांनी पाहिला आहे. नंतर इथून आज बेल्ल्या गावातून आतमध्ये जायचा रस्ता असेल, बाजार समितीचा सिमेंट पंपचा रस्ता असेल, पोलीस चौकीचा रस्ता असेल, तिथून बाहेर पडणारा आपला मंगरूळ पार्काचा रस्ता असेल, पराजी बाबा हे रस्ते आयुष्यामध्ये पहिल्यांदा घडले. वाड्या वस्त्यावर रस्ते झाले. एक रस्ता मी केला इकडून, कुठला आपला रामबाबाच्या इथला, तिकडून इकडे येणारा अर्धा झाला, पुढचा अर्धा झाला की नाही? पूर्ण झाला का? आता संपूर्ण झाला. आता मला ज्यांनी मागणी केली यादववाडीची मागणी डॉक्टर साहेब योग्य आहे, तुम्ही मला आपला माणूस म्हणून या तालुक्याच्या सर्वोच्च पदावर नेलं आणि हे सर्वोच्च पद शिवभूमीचं महाराष्ट्राच्या पटलावर गेलंय. आणि मला आठवतं त्याप्रमाणे की तुकाराम महाराजांना घ्यायला कुठलं विमान आलं? पुष्पक आलं. आणि मला घ्यायला महाराष्ट्र राज्याचं विमान आलं. आलं की नाही? राज्यात पहिल्यांदा हे पहिल्यांदा घडलं. आतापर्यंत ह्या राज्यामध्ये लोकशाही जशी आपण स्वीकारली एकोणीसशे एकोणपन्नास पासून कुणालाही घ्यायला हेलिकॉप्टर आलं नाही. पण हा सन्मान कुणाचा झाला? हा सन्मान छत्रपती शिवरायांच्या गादीचा झाला, माझ्या मतदारांचा झाला, माझ्या शेतकरी बंधू भगिनींचा झाला. त्यामुळे मी आपल्या सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो. आपण जी कामं मागितली ती कामं ही माझी जबाबदारी आहे. ही कामं मी अशी खेळवत नाही बसणार. दिवाळीनंतरचा पुढच्या उन्हाळ्यापर्यंत तुम्ही मागितलेली सगळी कामं पूर्णत्वाला जाणार आहे. पन्नासाव्या सप्त्यामध्ये माझा.